दादा निखिल ठाकरे बोलतो.
बोला ना दादा.
दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. हॅलो.
हॅलो हा सर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. हा बोला ना सर.
सर जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. बोला ना सर.
वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. हा बोल ना.
Many many happy returns of the day.
धन्यवाद धन्यवाद. अं, बोला ना तुषार सर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
हॅलो.
हा सर बोला.
पत्रकार साहेब वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. हॅलो.
हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद सर.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपणास.
धन्यवाद सर. सचिन वैद्य बोलतोय.
Many many happy happy returns of the day.
धन्यवाद धन्यवाद मॅडम.